नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सिन रीक्रिएट म्हणजे काय याविषयी आज आपल्या सोबत आहेत, याविषयी बोलण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट Kailas Naik, ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब. तर
न नमस्कार.
तर वकील साहेब, सिन रीक्रिएट ही ही जी कन्सेप्ट आहे ही कशाबद्दल आहे व हीच कन्सेप्ट कुठे वापरली जाऊ शकते?
जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा पोलिसांना त्या गुन्ह्याचा तपास करायचा असतो फिर्यादीनंतर. विशेषतः जेव्हा गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात त्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये जे आहे ते अशा प्रकारचे सिन रीक्रिएट केले जातात. आता आपण पाहिलं असेल की पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तर त्या ठिकाणी नुकतेच तपास यंत्रणांनी तो सिन रीक्रिएट केला. तसेच जे वेगवेगळ्या प्रकारचे खुनाचे गुन्हे होतात, वेगवेगळ्या प्रकारचे आत्महत्येचे गुन्हे होतात आणि पोलिसांना जेव्हा तपास यंत्रणांना पोलिसांना जेव्हा असं वाटतं की जी घटना ॲक्च्युली घडलेली आहे ती घटना नेमकी कशी घडलेली आहे याबाबत तपास करण्याच्या उद्देशाने ती कोणत्या कॉर्नरमधून घडलेली आहे. उदाहरणार्थ एक चोरीचा गुन्हा आपण घेऊया, त्यानंतर आपण इतर उदाहरणं पाहूया. समजा चो एखाद्या घरामध्ये चोरी झालेली असेल तर चोर त्या घरामध्ये आला कसा, उदाहरणार्थ कोणत्या दिशेने तो आला आणि त्याने
कोणत्या दिशे कोणत्या दिशेने येऊ शकतात, कोणत्या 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 मार्गाने येऊ शकतात हे कळण्यासाठी याचा वापर होऊ शकतो,
हा आणि आत आल्यानंतर त्याने त्या ठिकाणी एखाद्याचा काही मर्डर केलेला असेल, एखाद्याला गंभीर दुखापत केलेली असेल तर त्याने कोणत्या शस्त्रांनी ती केलेली आहे या अनुषंगाने, आणि तो बाहेर कुठून गेला, म्हणजे ॲक्च्युली त्या ठिकाणी काय घडलं हे जसं आपण एक नाट्यमय रूपांतर म्हणतो ज्याला, त्या पद्धतीचं same to same G situation आहे ती सिच्युएशन त्या ठिकाणी उभी केली जाते. आता आपण पाहिलं असेल की पहलगाममध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने तपास यंत्रणांनी त्या ठिकाणी सिन रीक्रिएट केला. तो सिन रीक्रिएट करीत असताना महत्त्वाची गोष्ट ही असते की ही घटना ॲक्च्युली कशा पद्धतीने घडलेली असावी किंवा गुन्हेगाराने जो काही गुन्हा केलेला आहे तो गुन्हा नेमका कशा प्रकारे केलेला असावा, ते गुन्हेगार आले कोणत्या बाजूने, त्यांनी कोणत्या बाजूने कोणत्या दिशेने गोळीबार जर झालेला असेल तर ती गोळीबार केलेला आहे, किंवा एखाद्या हत्याराने जर का जखमा केलेल्या असतील तर त्या जखमा कोणत्या बाजूने हत्याराने केलेल्या आहेत आणि ते कोणत्या मार्गाने निघून गेलेले आहेत, म्हणजे ॲक्च्युली त्या ठिकाणी काय घडलेलं असू शकतं याचा जो तपास आहे किंवा तो जो सीन आहे म्हणजे हा करत असताना जे आहे ते पोलीस जे तपास करतात त्या तपासामध्ये पोलिसांना एक एक तपासाचे धागे जुळवायचे असतात की ही जी घटना आहे ती करण्यामागचा हेतू, ती का केली, कोणत्या हत्याराने केली, ते आरोपी कुठून आले, कुठून गेले आणि त्यांनी ॲक्च्युली इन्सिडेंट जो आहे तो कसा केला.
असू शकतो. जुळवायचे. जुळवायचे. केलं.
तर या- याचा म्हणजे सिन रिक्रिएशन केल्यामुळे याचा काही त्यांना फायदा होऊ शकतो का तपास यंत्रणेला?
तपास यंत्रणांना तर निश्चितच, कारण बऱ्याच वेळा असं होतं की एखादी घटना घडून गेल्यानंतर त्या ठिकाणी बरेचसे असे पुरावे असतात की जे हिडन एव्हिडन्स असतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपण पाहतो की एक घटना घडली आणि त्या ठिकाणी काही झटापट झाली, मारहाण झाली, हत्याराने झाली, गोळीबाराने झाली आणि हे सगळं होत असताना जर घटना आउटडोअर असेल म्हणजे बाहेर असेल, एखाद्या चार भिंतीच्या बाहेर, तर त्या ठिकाणी ते गुन्हेगार पळून जाताना त्या ठिकाणी काही पुरावे सापडू शकतात. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये मग पायाचे ठसे असतील, त्यांच्याकडचे काही वस्तू असतील किंवा अशा प्रकारचे जे पुरावे आहेत की ज्या मिळालेले तिथल्या पुराव्यावरून एक पोलीस या कन्क्लुजनला येऊ शकतात की अशा अशा प्रकारे हा गुन्हा घडलेला आहे आणि या या वस्तू या या ठिकाणी सापडलेल्या आहेत, त्या तपासामध्ये त्या जप्त करतात. आणि सेम जो प्रकार आहे वकील साहेब की इंडोर जे आहे गुन्हे जे घडतात म्हणजे जे चार भिंतीच्या आतमध्ये गुन्हे घडतात त्याच्यामध्ये मर्डरचे केसेस असतील किंवा आत्महत्येच्या केसेस असतील, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की घटना जी आहे ज्या दिशेला झाली, ज्या कोपऱ्यामध्ये झाली त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बरेचसे पुरावे मिळू शकतात. परंतु जर घटना समजा एकट्याच व्यक्तीनं स्वतःबद्दल काही आत्महत्येसारखे प्रकार असतील किंवा काही सुसायडल असेल ते गोष्टी केलेल्या असतील तर त्यावेळी मात्र उदाहरणार्थ हाताचे ठसे असतील, गोळ्याचे जे रिकामे झालेले काडतूसचेही असतील तर त्या अनुषंगानं असेल किंवा हत्यार असेल किंवा रक्ताचे जे डाग असतील ते पडलेले असतात, ते भिंतीवर पडलेले असतात, ते पलंगाखाली पडलेले असतात किंवा एखाद्याने एखाद्याला मारलेला असेल, तो खिडकीतून पळून गेलेला असेल तर तो पळून जात असताना म्हणजे उदाहरणार्थ तो आरोपी आत आला, त्याने एखादी घटना केली आणि तो दुसऱ्या दिशेने निघून गेला, तर जात असताना त्या ठिकाणी जो आहे तो पुरावा काही सापडतो का?
काडतूस पडतो पडलेला असतो हाताला
या गोष्टींसाठी हा जो सीन आहे, जो गुन्हा घडल्याचा जो सीन आहे तो गुन्हा घडल्याचा सीन जो आहे हा त्या ठिकाणी रिक्रिएट केला जातो.
म्हणजे
साहेब, असं आहे की सिन रिक्रिएट जे करतो त्यासाठी आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला मेहरबान कोर्टाकडून काय परमिशन वगैरे काय घ्यावं लागते का त्यासाठी?
हां बोला मोठे. नाही, तो तपासाचा भाग आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी विशेष परवानगी वगैरे असे काही घेण्याची आवश्यकता नाही.
हम्म.
कारण जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी त्या गुन्हेगाराला शिक्षा होण्यासाठी त्या गुन्हेगाराच्या विरुद्ध जास्तीत जास्त सबळ पुरावा गोळा करण्याच्या उद्देशानं जी जी पावलं उचलता येतात ती ती पावलं या तपास यंत्रणा उचलत असतात आणि तपास यंत्रणेला ज्या गोष्टी आवश्यक वाटतात त्या गोष्टी त्या करत असतात. आपण छान प्रश्न विचारला. हीच बाब जी आहे म्हणजे आपण पाहतो की आयडेंटिफिकेशन परेड होतं कधी कधी, अज्ञात इसम एखादा गुन्हा करतात किंवा हा रिन सीन रिक्रिएट करणं असेल, एखादे दस्तऐवज जप्त करणं असेल, एखाद्या वस्तू जप्त करणं असेल, हे सर्व पोलिसांच्या तपासाचे भाग आहेत आणि त्या अनुषंगानं पोलीस तपास करत असतात.
एकंदरीत सीन रिक्रिएट केल्यामुळे पोलिसांना त्यांच्या तपासाचा अ, तपासाला फायदा होतो. जसं की आता तुम्ही म्हणालात की पहलगामला काही आते आतंकवादी आले तर त्यांची त्यांनी जी शस्त्र आणली होती ते शस्त्र घेऊन ते किती चालू शकतात याचा अंदाज येऊ शकतो.
अगदी अगदी.
ते मा- किती लांबपर्यंत जाऊ गेले असतील याचाही अंदाज येऊ शकतो.
आणि ते ज्या दिशेला गेले त्या दिशेने तपास करता येतो.
हम्म. त्या दृष्टीने तपास
आता आणखी एक मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो की उदाहरणार्थ गुन्हेगार एखाद्या दिशेने आले, सीन जेव्हा रिक्रिएट केला जातो म्हणजे तो सीन जसाच्या तसा त्या ठिकाणी पुन्हा तयार केला जातो आणि पोलीस त्यांच्या अँगलनी पाहतात की इथं काय घडलेलं असू शकतं.
हम्म, काय घडलं असेल.
कारण जेव्हा एखादी घटना घडते, एखादा अपराध घडतो, त्यावेळी त्या ठिकाणी जरी लोक असले तरी त्या सगळ्या गोंधळामध्ये, भीतीच्या वातावरणामध्ये ते एक्झॅक्टली सांगू शकत नाहीत की काय घडलं, कारण ती जी घटना असते ती अचानक घडलेली असते, त्यामुळं त्याची काही पूर्वकल्पना नसते. त्यामुळं जेव्हा अशा प्रकारचा सीन रिक्रिएट केला जातो आणि उदाहरणार्थ की एखाद्या दिशेने आरोपी गेलेले असतील तर त्या दिशेने गेल्यानंतर पुढं उदाहरणार्थ कोणाची घरं असतील तर पोलीस त्या घरातल्या लोकांच्याकडे तपास करतात की या या दिवशी या या वेळेला साधारणपणे की इथून कुणी जाताना तुम्ही पाहिलंय का, त्यांचे या या वर्णन काय होतं समजा उदाहरणार्थ.
गेले पाहिलं. संशय.
आणि समजा एखादं वर्दळीचा भाग असेल तर त्या ठिकाणची सी सी टी व्ही फुटेजसुद्धा जे आहे ते पोलीस पाहू शकतात की हा गुन्हा घडल्यानंतर जर एखाद्या विशिष्ट दिशेला जर आरोपी गेलेले असतील तर त्या आरोपी हे साधारणपणे किती दूर किती वेळामध्ये गेलेले असतील, ते कोणत्या वाहनाने गेलेले असू शकतील, या सर्व गोष्टी आहेत. हा सीन रिक्रिएट केल्यामुळं पोलिसांना तपासामध्ये खूप महत्त्वाची म्हणजे मदत करणारा हा पुराव्याचा प्रकार आहे.
एकंदरीत सीन रिक्रिएट म्हणजे घटनेचा प्रसंग पुन्हा उभा करणे याबद्दल आपण खूप छान माहिती दिली सर. अशाच पद्धतीची नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. तसेच कोर्ट कचेरी इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.